राज्यासह देशातील मागासलेल्या समाजाचं स्फूर्तिस्थान असलेल्या पुण्याजवळील कोरेगाव भीमा इथं 1 जानेवारी हा दिन विजय दिन म्हणून साजरा केला जातो. 1 जानेवारी 1818 रोजी पेशवा विरुद्धच्या युद्धात हुतात्मा झालेल्या 500 शौर्यशाली महार बटालियनच्या सैनिकांना अभिवादन करण्यासाठी हा दिन साजरा केला जातो.
राज्यासह देशातील मागासलेल्या समाजाचं स्फूर्तिस्थान असलेल्या पुण्याजवळील कोरेगाव भीमा येथे 1 जानेवारी रोजी विजय दिन साजरा करण्यात आला. 1 जानेवारी 1818 रोजी पेशवा विरुद्धच्या युद्धात हुतात्म्य आलेल्या 500 शौर्यशाली महार बटालियनच्या सैनिकांना अभिवादन करण्यासाठी हा विजय दिन साजरा करण्यात येतो. 1 जानेवारी 1818 रोजी पेशवा आणि ब्रिटिश यांच्यात कोरेगाव भीमा येथे घमासान युद्ध झालं होतं. या युद्धात ब्रिटिशांकडून लढणाऱ्या 500 महार बटालियनच्या बलाढ्या सैनिकांनी पेशव्यांचा दारुण पराभव केला होता. तेव्हापासून कोरेगाव भीमा येथे शौर्यशाली महार सैनिकांना अभिवादन करण्यासाठी 1 जानेवारी रोजी विजय दिन साजरा करण्यात येतो. शूरवीर महार सैनिकांना अभिवादन करण्याकरिता राज्यासह देशभरातील भीमसैनिक भीमा कोरेगाव येथे लाखोंच्या संख्येनं कोरेगाव भीमा येथे दाखल होतात. विजयस्तंभाला पुष्पार्पण करून आणि सॅल्यूट करून शौर्यशाली महार सैनिकांना अभिवादन करण्यात येतं.
या ठिकाणी 1818ला ब्रिटिशांकडून लढलेले जे काही महार सैनिक होते त्याच्यात प्रमुख सिद्धनाथ हे त्याचे प्रमुख होते. पेशव्यांविरोधात जी अस्मितेची लढाई झाली, अवघ्या 500 महार सैनिकांनी 28,000 पेशव्यांचा पराभव करून आम्हाला किंवा या बहुजन वर्गाला जो विजय मिळवून दिला, म्हणून तो जो दिनांक होता, ती जी तारीख होती ती 1 जानेवारी 1818 होती. म्हणून आजच्या दिवसाला खूप शौर्य दिन म्हणून सर्व भीम अनुयायी बहुजन वर्ग लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित येऊन मानवंदना देऊन या ठिकाणी साजरा करतात.
प्रतिनिधी सुरेश वांढेकर, NTV news, Wagholi.